नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी संख्याज्ञान आणि त्याचा उदाहरण संग्रह 4. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? खालील संख्या वाचा व अक्षरात लिहा. त्याच्यातला पहिला दिलेला आहे काय? पहिला दिलेला आहे वाचायचं आहे आणि अक्षरात लिहायचं आहे. काय आहे? 25,79,899. ते आपल्याला वाचून आणि अक्षरात लिहायचे. ते मी वाचली. काय आहे? 25,79,899. तर ते लिहिणार कसं आपण? 25 लाख 79 79 79,899. दुसरा काय दुसरा दिलेला आहे? 30,70,506. ते आपल्याला अक्षरात सुद्धा लिहायचे. तर कसं लिहिणार? 30 लाख 70 70,506. तिसरा काय दिलेला आहे? तिसरा 45,71,504. ते आपण कसं लिहिणार आहे? 45 लाख 71 71,504.
त्याच्यानंतर चौथं काय दिलेलं आहे? चौथं 21,09,900. कसं लिहू आपण? 21 21,09,900. या प्रकारे आपल्याला लिहिता येईल. पाचवा काय दिलेला आहे? पाचवा 43,07,854. मी लिहितोय, मी वाचलंय, आता लिहितोय. कसं? 43,000 43,000 सॉरी काय 43 लाख लिहायचं आहे आपल्याला, 43,000 नाही, 43,07,854. सहावा काय आहे? 50 लाख किंवा लक्ष. ते आपण कसं लिहिणार आहेत? 50 लाख. सातवं काय आहे? 60 लाख. 60 लाख किंवा लक्ष सुद्धा तुम्ही लिहू शकता लाखच्या ठिकाणी. आठवं काय आहे? 70 लाख आणि 100. ते कसं लिहिणार आपण? 70 लाख 100. नववा, दहावा, अकरावा आणि बारावा माझ्याकडून टायपिंग करायला राहून गेलं. रेकॉर्ड करते वेळेस मला ते सापडलं नाही म्हणून मी डायरेक्ट दुसरा प्रश्न घेतोय. राहिले दुसरा प्रश्न काय आहे? दुसरा प्रश्न, काही जिल्ह्यातील महिला सहकारी पतपेढ्यांतील ठेवी खाली दिल्या आहेत त्या संख्या वाचायच्यात, फक्त वाचायच्यात, लिहायचं वगैरे काय नाही. कोणतं शहर आहे? पुणे किंवा जिल्हा. पुणे जिल्ह्यात किती ठेवी किती आहे महिला बचत गटांच्या सहकारी पतपेढ्यातील? 94,29,408.
नाशिक जिल्ह्यात किती आहे? 61,07,187. नागपूरला किती आहे? 46,53,570. अहमदनगरला किती आहे? 45,43,159. औरंगाबाद किती आहे? 37,01,282. यवतमाळ किती आहे? 27,72,348. आणि सिंधुदुर्ग किती आहे? 58,49,600.